रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येत्या 26 ऑगस्टला हरतालिका आहे. हरतालिकेच्या दिवशी केस धुवावे का, उपवास म्हणजेच व्रत कसं करावं, कुणी करावं, त्याचबरोबर याचं उद्यापन म्हणजेच व्रत कसं सोडावं हे देखील आपण बघणार आहोत आणि पूजेचा शुभ मुहूर्त देखील आणि महिलांनी केस धुवावे का. सगळ्यात आधी आपण शुभ मुहूर्त बघू. तर बघा, 26 ऑगस्ट 2025ला सकाळी पहाटेच आपल्याला पूजा करायची आहे. 5 वाजून 56 मिनिटांनी ही शुभ वेळ सुरू होत आहे. 5 वाजून 56 मिनिटांनी ते 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत ही वेळ असणार आहे. म्हणजे 2 तास 35 मिनिटे एवढा कालावधी आपल्याला पूजेसाठी मिळणार आहे. तसं बघा, ही जी पूजा आहे ही बऱ्याच स्त्रिया प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळच्या वेळी करत असतात. मात्र मी तरी दरवर्षी ही पूजा सकाळीच शुभ मुहूर्तावर करत असते. तर बघा, हे का, तर दिवसभर आपल्या घरामध्ये पूजा असली की आपल्याला देखील प्रसन्न वाटतं आणि आपण कुठली तरी सेवा केली आहे किंवा सेवा करायला आपला पूर्ण दिवस आपल्याला मिळतो. तर बघा, ही पूजा मी तरी सकाळीच करते आणि शुभ मुहूर्त आहे 5 वाजून 56 मिनिटे ते 8 वाजून 31 मिनिटे सकाळी. तर तुम्ही यावेळेत पूजा करू शकता. आता बघा, व्रत व्रत म्हणजेच काय, उपवास कुणी करावा. तर बघा, सुवासनी स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून हे व्रत करत असतात. त्यांचा संसार सुखासमाधानाचा व्हावा त्यासाठी हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर कुमारिका मुली हे व्रत चांगला पती मिळावा यासाठी करत असतात. मी लग्नाच्या आधी हे व्रत करायचे तेव्हा सुद्धा मी सकाळीच पूजा मांडणी करायचे. तर बघा, हे व्रत कसं केलं जातं. तर हे व्रत तसं तर कडकडून म्हणजे निर्जळ व्रत असतं की म्हणजे काहीही न खाता पिता हे व्रत केलं जातं. पण कसं आहे ना, या दिवशी जर आता कसं असतं, गोळ्या औषधा सुरू असतात, वय झालेलं असतं, तर हे सगळं पाळणं शक्य होत नाही. निदान मात्र आपण गोड खाऊन तरी हे उपवास करायचा असतो. गोड म्हणजे फक्त गोड पदार्थ, जसं की खीर झाली, साबुदाण्याची खीर तुम्ही खाऊ शकता किंवा गोड पदार्थ जेही आता रताळ असतील तर त्याचा तुम्ही शिरा गोड बनवून खाऊ शकता. त्याचबरोबर बघा कसं होतं की आपल्याला या दिवशी मीठ वगैरे खायचं नसतं. हे आता जर तुम्हाला शक्य होतच नसेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून खायची, पण मग त्यामध्ये सेंधव नमक वापरायचं. पण शक्य होईल तेवढ्या शक्य होईल हे व्रत खरं तर निर्जला व्रत आहे, पण तेवढा आपल्याच्याने शक्य होत नाही, तर निदान आपण तिखट मीठ खाणं तरी या दिवशी टाळलंच पाहिजे. हे व्रत जे आहे, हा जो उपवास आहे हा सकाळपासनं पकडायचा असतो आणि हा दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करतो त्यानंतर उत्तर पूजा झाल्यावरच आपल्याला जो आहे हा उपवास आहे हा सोडायचा असतो. त्यामुळे दिवसभर आपल्याला असाच उपवास करायचा आहे. आता बघा, या व्रताच्या दिवशी आपण दिवसभर फ्रुट्स वगैरे म्हणजे फळं वगैरे तुम्ही खाऊ शकता. आता काही काही स्त्रिया तर हा उपवास फक्त पाण्यावर करतात.
तर तुमच्या पद्धतीने तुम्ही जे काही उपवासाचे गोड पदार्थ आहेत ते उपवासाचे गोड पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता. मात्र शक्य तेवढा तुम्ही तिखट आणि मीठ हे या दिवशी खाणं टाळायचंच आहे. आता बघा, हे व्रत, या व्रताच्या दिवशी केस धुवावे का? सगळ्या महिलांना हा एकच प्रश्न पडलेला असतो की हरतालिकेला केस धुवावे का? तसं प्रत्येक पूजा आली की आपल्याला हेच पडतं, आज केस धुवावे का नाही. कारण बघा, आपण गुरुवारी केस धुवत नाही, शनिवारी केस धुवत नाही, त्याचबरोबर बघा आपण सोमवारी देखील केस धुवत नाही. मात्र हरतालिका ही मंगळवारी आलेली आहे. तर आपण असं जरी म्हटलं की आदल्या दिवशी केस धुवून घ्यावे, आता आपण नेहमी असं करतो, जर गुरुवारी एखादं व्रत आलं तर आपण काय म्हणतो की आदल्या दिवशी आपण केस धुवून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी केस धुवायचे नाही. तर आता बघा, आपण सोमवार आहे तर सोमवारी देखील आपण केस धुवू शकत नाही. त्यामुळे आता बघा, हरतालिकेच्या दिवशी केस धुवू नये असं कुठेही सांगितलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही या दिवशी केस धुवू शकता. पण ज्या महिलांचा असा नियम आहे की उपवासाच्या दिवशी मी केस धुवत नाही, तर त्यांनी त्यांचा नियम पाळावा. मात्र असं कुठेही दिलेलं नाही की हरतालिकेला तुम्ही केस धुवू नका, कारण मंगळवार आहे आणि मंगळवारी आपण केस धुतोच. मी तरी दरवर्षी हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी माझा हा नियम आहे, फक्त गुरुवार वगैरे आला तर मी केस धुवत नाही, आदल्या दिवशी घेऊन घेते. आता एवढे वर्ष झाले पण मी हरतालिकेच्या दिवशी केस धुते, पण गुरुवार आला तर आदल्या दिवशीच धुवून घेते. आता बघा तुम्ही तुमच्या पद्धतीने, मात्र असं काही कुठे दिलेलं नाही की तुम्ही केस धुवू नका म्हणून. तर हा तर असं काही नाही, शेवटी ज्याची ज्याची श्रद्धा आहे. त्याचबरोबर बघा, तुमचा जर मासिक धर्माचा चौथा दिवस असेल, सूतक असेल, विटाळ असेल, तर तुम्हाला हे पूजा करता येणार, तुम्ही व्रत पकडू शकता. ते बघा, तुम्ही मानस पूजा म्हणजे मनातल्या मनात तुम्ही उपवास करून मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण करून पूजा करू शकता. मनातल्या मनात म्हणजे मानस पूजा. तुम्हाला चौथा दिवस असेल, सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही पूजा मांडणी करून करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही कथा देखील तुम्ही स्वतः वाचू शकत नाही, पण दुसरा वाचत असेल तर तुम्ही ती ऐकू शकता. आलं लक्षात? चौथा दिवस म्हणजे 4 दिवस तरी आपल्या महिलांना कडकडून हे पाळायचेच असतात मासिक धर्माचे. बघा कसं असतं, अंगावर जावं नाव म्हणजे तुम्हाला ब्लिडिंग होतोय नाही होतं तरी 4 दिवस तुम्ही आवर्जून कडकडून पाळायचेच असतात. आणि बघा कसं होतं, आता गुरुवार जरी असला, समजा एखाद्या वेळेस व्रताच्या दिवशी गुरुवार येतो पण आपला पाचवा दिवस असतो, आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचंच असतं, तर अशा वेळी काय करायचं, थोडीशी हळद लावायची आणि मग केस धुवायचे. किंवा मी तरी मग काय करते, व्रत असलं आणि मला उपवास असला आणि मला केस धुवायचे असले तर मी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि त्यांनी मग मी केस धुते माझे. तर तुम्ही अशा पद्धतीने केस धुवू शकता.
तर बघा, आपण व्रत सुवासना स्त्रिया, कुमारिका यांनी आवर्जून हे व्रत करावं. त्याचबरोबर तुम्ही कथा वाचली नाही तरी ती ऐकावी. शुभ मुहूर्तावरच जमेल तर ती पूजा करावी. त्याचबरोबर सवाष्ण स्त्रियांनी या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्याच आहेत. त्याचबरोबर साडीचे असे डार्क निळा रंग, डार्क कलरच्या ज्या काळपट अशा दिसतील अशा साड्या घालायच्या नाही. हिरव्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. छान हिरवा रंग, पोपटी रंग, लाल रंगाची देखील साडी, पिवळ्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. पण अशा काळपट दिसणाऱ्या साड्या तुम्हाला या दिवशी घालायच्या नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कुणाशीही वाद घालायचा नाहीये. शक्यतो आपल्या पतीशी आपलं थोडंसं कुजबूज होत असते तर ती तुम्हाला टाळायची आहे, कारण आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या सुखसमाधानासाठी, आपल्या संसारासाठी हे व्रत करत असतो. त्यामुळे या दिवशी शक्य तेवढं आपण नामस्मरणातच हा दिवस घालवायचा असतो आणि वादविवाद हे टाळायचेच असतात. त्याचबरोबर या दिवशी काळ्या वस्तू परिधान केल्या जात नाही, त्याचबरोबर चामड्याच्या वस्तू देखील परिधान करू नये असं देखील सांगितलं जातं. तर हरतालिकेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ देखील आपण लवकरच बघणार आहोत. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी कुठल्या कुठल्या सेवा कराव्या ते देखील सांगेल आणि हरतालिकेची कहाणी, त्याचबरोबर मंत्र कोणता म्हणावा, गणपती बाप्पाची, हरतालिकेची आणि शंकराची आरती ही देखील आपण बघणार आहोत.